manoj jarange patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. मला जीवे मारण्यासाठी धनंजय मुंडे यांनी सुपारी दिली आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. मला मारण्यासाठी अडीच कोटींची डील झालेली आहे, जेवणातून विष देऊन मारण्याचा प्रयत्न झाला असल्याचं जरांगेंनी यावेळी सांगितलंय. तर बीडमधील कांचन ही व्यक्ती धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे, मारण्यासाठी गाडी द्या म्हणजे गाडीने गाडीला उडवतो असं आरोपी म्हणाला. मात्र धनंजय मुंडेंनी बाहेरच्या पासिंगची जुनी गाडी घेण्याचं सांगितलं. आरोपीकडे सगळ्यांविषयी माहिती आहे. पंकजा मुंडे, सुरेश धस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासहित अनेकांची माहिती आरोपींकडे असल्याचा मोठा दावा जरांगेंनी केलाय. तर धनंजय मुंडेंनी मला खेटायला नको होतं असं म्हणत जरांगेंनी इशारा सुद्धा दिलाय.
कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो पी ए का कार्यकर्ता, त्यांनी ह्या आरोपींना घेतलं. यांनी सांगितलं असं आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहीत, आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त. त्याला परळीला नेलं. ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली आणि हे आल्याला कळालं की याच्यापाशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असेच. जर तो ह्या त्या गँगवार म्हणून तो काय असन ते जर छेदू शकतो आणि माहिती बाहेर आणू शकतो तर मी बी सोपा नाही, कच्चा नाही, हे ध्यानात ठेव. तो इतक्या चुकीचा हात टाकला. आता तो विरोध करायला पाहिजे होता, तो भाषण करायला पाहिजे होते, तो मीडियात बोलायला पाहिजे होतं, पण तू आमच्याच काही बांधवांच्या माध्यमातून तू आमच्या मुळावर उठायला लागला. इतकं नीच वृत्तीचं राजकारण तू केलं याच्यात. तू उगाच खेटला मला, तो कोणाला खेटायला पाहिजे होतं. तुला याचे प्रत्यय आलेले आहेत पाच सहा वेळेस. मला खेटल्यामुळं काय होतं, पण तरी तू शांत राहायला पाहिजे होतं, पण तू राहिला नाही. शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं. तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते करा.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही सर आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठे धरलेत, आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखीन, आणखीन लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फिक्याला भीत असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे.
आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे भेटतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना जातीसाठी मरण येणं. अरे कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो.
तर आपण बघितले अत्यंत गंभीर आरोप हे धनंजय मुंडे यांच्यावर जरांगेंनी केलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे जोडले गेलेले आहेत. नवनाथ वाघमारे जी, आता आपण जरांगेंचं हे सगळं म्हणणं पुढारी न्यूजवर बघितलेलं असेल. धनंजय मुंडेंवर अत्यंत गंभीर आरोप करतात, थेट मला जीवे मारण्याची सुपारी दिली असं त्यांचे आरोप आहेत.
नाही, असं यांच्याकडे काही पुरावा असलं तर बोलायला काही हरकत नाही, परंतु विना पुराव्याचं कुणालाही टार्गेट करणं किंवा ओबीसी नेत्यांना टार्गेट करणं हे त्यांना पूर्वीपासूनच माहित आहे आणि ते जाणीवपूर्वक प्रसिद्धीत. आणि काय झालंय, मराठा समाजामध्ये आता थोडं अस्तित्व कमी झालंय. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात, त्यामुळे मराठा समाजामधले समन्वयक आपापल्या कामाला लागलेत, आपापलं निवडणुका लढवण्याच्या नादात आहेत. मग तिथं गर्दी कमी झाली, गर्दी कमी झाली की रसद कमी होती, रसद कमी झाली की मग या माणसाला झोप येत नाही. याच्यातूनच कुठतरी जरांगे व्यक्तिगत वादाला वादाला आपापसातील वादाला जातीचे स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असतील.
हम्म
आता मनोज जरांगे ज्या व्यक्तींचे समजा नाव सांगितले तर दोन आरोपींना म्हणून त्यांचीच व्हिडिओ क्लिप पोलिसांना दिलेली आहे. याच्यात त्यांनी असं काय दाखवलंय काय नाही, पुढच्यांचे सीडीआर तपासून घेतले पाहिजे, जरांगेची सुद्धा सीडीआर तपासली पाहिजे, त्या आरोपींची सुद्धा सीडीआर तपासली पाहिजे आणि गरज पडली तर नार्को टेस्ट सुद्धा यांची केली पाहिजे, कारण की जरांगे सह केली पाहिजे.
हम्म
विनाकारण पुन्हा आरोप करून राज्यात वातावरण दूषित करण्याचा पुन्हा प्रयत्न आहे. स्वतःचं पाप झाकण्यासाठी त्याला जातीचं राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
हम्म
आणि निव्वळ काहीतरी भंपक काहीतरी सांगायचं, समाजाला वेड्यात काढायचं.
बर
जरांगेला सगळं नाटक जमतं. पूर्वीपासून समाज बाजूला गेले की रडून दाखवणार, उपोषण करताना चक्कर येऊन पडलेला दाखवणार, ह्या सगळ्या गोष्टीचा स्टंटबाज असणारा आंदोलक आहे. याच्या इतकं स्टंट करणारा आंदोलक मी महाराष्ट्रात पाहिलेला नाही. आणि खरं तर काय होतं, आता सुरक्षा वाढून घेण्याचा प्रयत्न असेल काहीतरी, आता सुरक्षा वाढून घेतली म्हणजे लोकांची गर्दी कमी, पोलीस प्रशासनातले पाच पंचवीस कर्मचारी सोबत ते गराडा घातला पाहिजे, पाच पंचवीस म्हणजे पाच पन्नास लोकांच्या गराड्यात कायम दिसलं पाहिजे. आणि विशेषतः मग ते विजयचे पंडित असतील, ते याचे माजलगावचे आमदार साळुंके असतील, खासदार सोनवणे असतील, यांच्याकडून येणारी रसद बंद रसद बंद नाही पडली पाहिजे ना, कारण की त्याच त्याच्यावरच चाललं, त्याच अँगलवर.
हम्म
कारण की धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, यांचं त्यांचं जमत नाही. मग आता त्यांना यांची मला धमकी आली म्हणजे त्यांना थोडी सहानुभूती निर्माण होती, मग ते पुन्हा रसद पाठवण्याचं काम करतात, माणसांच्या गाड्या घरोघरू पाठवून देण्याचं काम करतात, आंतरवालीत गर्दी करण्यासाठी मदत करतात आणि माणूस हा गराड्यात राहण्यासाठी प्रयत्न, बाकी काही नाही.
हम्म
आता सगळं आंदोलन शांत झालेलं आहे. जाती जातीत सगळे लोक एकमेकाला बोलायला सुरुवात झाली ती याला पुन्हा पोट सुरू उठतो याचा. आता एकमेक ओबीसी ओपन मधले लोक कुठेतरी बोलायला सुरुवात केलं की याच्या पोटात दुखायला होतं, याला जाती जातीत भांडणं असले म्हणजे याचा फायदा होतो. खरं तर शहाण्णव कोळी मराठ्यांनी याचा विचार केला पाहिजे.
निवडणुका लढ निवडणुका तोंडावर आल्यात आणि निवडणुकीच्या तोंडावर येणं याचा स्वार्थ दिसायला लागले. अरे आज एकमेकाला भाऊ म्हणणारे एकमेकाला बोलत आहेत, एकमेकासोबत फिरायला सुरुवात झाली की यांनी पुन्हा तेच सुरू केलंय. बाकी मला याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही. आणि तथ्य जर त्याला जर त्याच्यात दाखवायचंच असेल, माझी गृह विभागाला, पोलीस प्रशासनाला विनंती की जरांगेसह जरांगे ज्यांचे नाव घेत त्यांच्या नार्को टेस्ट करा ना, काय फरक पडतोय? जे दोन कोण कोण आरोपी त्यांची आणि जरांगेची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्याच्यातून मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
हम्म
नाहीतर उगाचच याच्यावर आरोप करायचे, त्याची प्रतिमा मलिन करायची. आणि खरं तर काय होतंय हे मला तर असं वाटतंय की संपदा मुंडेंचं प्रकरण दाबण्यासाठी जरांगेला कुठेतरी सुपारी मिळालेली असेल, म्हणजे डायव्हर्ट करण्याचा हा प्रयत्न आहे.
जी
आणि पुन्हा आता अजितदादांचं, पार्थ पवारांचं प्रकरण दाबण्यासाठी हे हे कुठेतरी इकडून म्हणजे सगळं कव्हरेज इकडं मिळालं पाहिजे आणि हे प्रकरण दाबण्यासाठी ह्या सुपाऱ्या घेतलेल्या असत्या, दुसरं काही नाही.
बर बर जी अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी आणि या सगळ्या सविस्तर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी नवनाथ वाघ.